आज आपण सी व्ह्यूकडे आपले जे सिडको बामणडोंगरी फ्लॅट्स आहेत त्याकडे आलेलो आहे. हा हा जो आहे, इथे हवा तुम्ही पाहताय किती हवा आहे आणि खरोखर समुद्र किनाऱ्याचा जो आनंद आहे तो निश्चितपणाने आपण इथे आपल्या सिडको विजेत्यांना भेटणार आहे. आणि हा फ्लॅट आता पूर्ण रेडी कंडिशन आणि लॉक अँड की केलेले आहे, त्यामुळे निश्चितपणाने फायदेशीर असणारे हे फ्लॅट्स आहेत. आणि हे यामध्ये साडेतीन हजार घरं आता जे शिल्लक आहेत खारकोपर व बामणडोंगरीमध्ये, तर लवकरच याची पण लॉटरी डिक्लेअर होईल किंवा जाहीर होणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या इतर सगळ्या साईट्सपेक्षा यांची जी किंमत साडे पस्तीस लाख, पस्तीस लाख पंचवीस हजार होती, ती सहा लाखाने आपण दर कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. त्याच्यामुळे आपण निश्चितपणाने ह्या साईटवरती किंवा या बामणडोंगरीमध्ये घर घेऊ इच्छिणाऱ्यांना फायदेशीर राहणारा हा प्रकल्प आहे. आणि सिडकोने अतिशय प्राईम लोकेशन, एका बाजूला स्टेशन आणि दुसऱ्या बाजूला सी व्ह्यू किंवा अटल सेतू आपल्या दिसणारा असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे फायदेशीर असणारा हा प्रोजेक्ट ज्यांना हवा असेल तर निश्चितपणाने आपल्या क्लिनिकला जर आपण आलात तर मी तुम्हाला फॉर्म भरण्यापासून तर सर्व आपण मदत करणार आहोत. तर आणि हे जे सहा लाख रुपये दर कमी झालेले आहे हे सुद्धा नवीन जे विनर्स आहेत त्यांना किंवा नवीन घर घेणाऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.